तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
येणाऱ्या लोकसभेच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर UddhavThackeray गटाच्या nashik शहरातील कार्यकारिणीत मोठे फेरबदल केल्याचे चित्र पाहायला मिळते आहे. पक्षाच्या nashik जिल्हा अध्यक्ष असलेले विजय करंजकर यांची लोकसभा संघटकपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तर महानगर प्रमुखपदी विराजमान असलेले सुधाकर बडगुजर यांची nashik जिल्हा अध्यक्षपदी नियुक्ती करण्यात आली आहे. तसेच माजी नगरसेवक विलास शिंदे यांची nashik महानगर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आणि पक्षाशी एकनिष्ठ असलेले विलास शिंदे यांच्यावर मोठी जबाबदारी देण्यात आली आहे. महानगर प्रमुखपदी नियुक्ती झाल्याची घोषणा झाल्यानंतर त्यांचा गंगापूर रोडवरील निवासस्थानासमोर हितचिंतकांनी मोठी गर्दी केल्याचे पाहायला मिळाले. सत्तावीस फेब्रुवारी रोजी कार्यकर्त्यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. त्यांनी बोलताना सांगितले की Shivsena प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी एका वटवृक्षाची निर्मिती केली आणि त्या वटवृक्षाच्या छायेमध्ये आज मी एकोणचाळीस वर्ष काम केले आहे. आतापर्यंत मी निस्वार्थीपणे केलेल्या कामाची पावती मला आज मिळाली आहे. म्हणून येणाऱ्या काळात पक्षप्रमुख UddhavThackeray यांच्यासोबत सक्षमपणे उभे राहून का पक्षाचे काम nashikमध्ये वाढवून दाखवेल ही ग्वाही त्यांनी दिली आहे.
पक्षाची उमेदवारी उमेदवारी हा पक्षप्रमुखांचा भाग आहे, परंतु शिवसैनिक म्हणून किंवा शिवसेनेचा जिल्हा प्रमुख म्हणून सबंध जिल्हाभर फिरणं आणि फिरता फिरता सगळ्या कार्यकर्त्यांकडून पदाधिकाऱ्यांकडून काम करून घेणं ही माझी जबाबदारी मी समजतो. त्याच्यानंतर आता नव्यानं माझ्याकडे वेगळी जबाबदारी दिली आहे आणि मला आणखी ॲडिशनल काम करायला आणखी माणसं माझ्या सोबतीला दिलेत. त्याच्यामुळं निश्चितच येणाऱ्या काळातली ज्याही निवडणुका असतील त्या अंगावर घेऊन आम्ही जिंकू आणि ते जिंकण्यासाठी आम्ही जीवाचं रान करू. माझ्या पक्षप्रमुखांनी मला फिरायला सांगितलेलं आहे, त्याप्रमाणे मी संपूर्ण मतदारसंघामध्ये फिरतो आहे आणि जिल्हा प्रमुख म्हणून आणि आताही पण संपर्क प्रमुख आपलं संघटक म्हणून हे फिरणं माझं कामच आहे. शंभर टक्के आमच्या पक्षप्रमुखांचे आदेश ज्या वेळेला येतील त्यावेळेला आम्ही त्यावेळेला ते खुल्लं म्हणजे बोलू शकतो, परंतु मला पक्षप्रमुखांनी आदेश दिलेले, विजय जोरात फिरा.
करण्यात आली आहे. आपला व्याप देखील आता वाढणार आहे. आगामी वर्ष जे आहे ते निवडणुकांचं आहे. काय आपले आव्हान असणार आहे आणि आपण कशा पद्धतीने आव्हानांना सामोरे जाणार?
गेले तीन साडेतीन वर्षापासून महा महानगर प्रमुख पदावर काम करत असताना जी जी जबाबदारी पक्षाने दिली ती ती जबाबदारी प्रामुख्याने पार पाडलेली आहे. म्हणजे कोरोना काळातलं काम असेल, रक्तदान शिबिर असेल, कोविड सेंटरची निर्मिती असेल, महापालिकेच्या संदर्भातले काही प्रश्न असतील, म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेच्या माध्यमातून महापालिकेजवळ तीन हजार लोकांचे प्रश्न असतील, ते निश्चितपणाने सोडवण्याची जबाबदारी माझ्यावर होती आणि ती कर्तव्यात कुठेही कसूर न करता ती जबाबदारी पार पाडलेली आहे. दरम्यानच्या काळामध्ये एम डी ड्रग्सवरती मोर्चा असेल, शेतकरी मोर्चा असेल, sushmaandhareंची सभा असेल, SanjayRaut साहेबांची सभा असेल, आदित्य साहेबांची सभा असेल किंवा शिवसेनेचे महाअधिवेशन असेल, त्या अधिवेशनामध्ये ज्या ज्या जबाबदारी दिल्या असतील त्या त्या जबाबदारी nashik शहराच्या शिवसेनेने निश्चितपणाने पार पाडलेल्या आहेत. आदरणीय उद्धव साहेब, आदरणीय SanjayRaut साहेब यांनी आमचं काम बघितलं. संघटनेमध्ये काम करणारा हा महानगर प्रमुख म्हणून काम करत असताना इतक्या मोठ्या जबाबदारी पार पाडू शकतात, तर निश्चितपणाने विजय आप्पा करंजकर हे लोकसभेचे उमेदवार म्हणून सर्वीकडे फिरतायत, त्यांना मदत म्हणून तो उमेदवार निवडून आणण्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा करणं ही आमची जबाबदारी आहे. आदरणीय उद्धव साहेबांनी दिलेली जबाबदारी आहे, त्याला कुठेही विश्वासाला तडा जाऊ देणार नाही आणि लोकसभेमध्ये विजय करंजकर असतील त्यांना खासदार म्हणून निश्चितपणाने पाठवण्याची जबाबदारी nashikच्या जिल्हा शिवसेनेवर आलेली आहे आणि ती चोखपणे आम्ही पार.
जर असेल आणि काम करण्याची जिद्द असेल तर नक्कीच तुम्हाला कुठलंही जे काही आव्हान आहे ते आव्हान सहज आपण पेलू शकतो. आणि गेल्या एकोणतीस वर्षापासून शिवसैनिक म्हणून काम करत असताना असे अनेक आव्हानं आम्ही बघितलेले आहेत. ज्यांनी ज्यांनी आव्हान निर्माण करण्याचा प्रयत्न केलेला आहे त्यांच्यावरती नियतीने आव्हान भविष्यकाळात दिलेलं आहे. आणि Shivsena हा एक असा वटवृक्ष आहे जे आज आव्हानाची भाषा करतायत त्यांनाच खऱ्या अर्थाने शिवसेनेने इथपर्यंत आणून पोहोचवलं. एवढ्या लायकीचं जे समजतात स्वतःला फार मोठे, त्यांना इथपर्यंत आणून कोणी ठेवले? शिवसेनेने आणि शिवसेनेवरती प्रेम करणाऱ्या नागरिकांनी. त्यामुळे आम्हाला आव्हान वगैरे काही नाही. आम्हाला खंत याची आहे की ज्यांच्यासाठी आम्ही धावलो, ज्यांच्यासाठी आम्ही जीवाचं रान केलं, रक्ताचं पाणी केलं आणि ज्यांच्यावरती Shivsena प्रमुखांनी, Shivsena पक्षप्रमुखांनी आणि शिवसेनेच्या वरती प्रेम करणाऱ्या सगळ्या मतदारांनी विश्वास टाकून त्यांना तेवढ्या लेवलला नेऊन पोहोचवलं, त्यांनी शिवसेनेचा घात केला. असो, वेळ निघून जाते. आता मगा सांगितल्याप्रमाणे एखाद्या झाडाला चैत्र महिन्यामध्ये पालवी गळती आणि ते झाड त्याला एकही पान नसतं, परंतु ते जर आपण बघितलं तर दुसऱ्या दोन महिन्यानंतर त्या झाडाला पुन्हा पालवी येते, ते झाड पुन्हा फळ देतं, ते झाड पुन्हा सावली देतं. Shivsena हा असा वटवृक्ष आहे, त्यामधून येणाऱ्या काळामध्ये नक्कीच या Maharashtra च्या मनामध्ये, Maharashtra तील जनतेच्या मनामध्ये, nashik जिल्ह्यातील शहरातील जनतेच्या मनामध्ये जो आदर्श Shivsena पक्षप्रमुख उद्धवजी ठाकरे साहेब यांनी मुख्यमंत्र्याच्या काळामध्ये निर्माण केलेला आहे, एक वेगळं आदर्श स्थान राजकारणाचं नव्हे तर कुटुंब प्रमुख म्हणून त्यांनी स्थान निर्माण केलेलं आहे. ते स्थान जनतेच्या मनात आहे. परंतु येणाऱ्या काळामध्ये नक्कीच उद्धवजी ठाकरे साहेब हे Maharashtra चे मुख्यमंत्री आपल्याला दिसतीलच जनतेच्या आशीर्वादाने. परंतु या nashik महानगरपालिका असेल, जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, ज्या ज्या ठिकाणी ज्या निवडणुका होतील त्या ठिकाणी Shivsena उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे उमेदवार निवडून येतील आणि त्यासाठी आम्ही सर्वजण शिवसैनिक, पदाधिकारी, जे प्रमुख पदाधिकारी, ज्येष्ठ पदाधिकारी हे सगळेजण जोमाने कामाला लागलो आहोत. येणाऱ्या काळामध्ये नक्कीच आपल्याला जनतेच्या मनामधलं नेतृत्व दिसेल.
जबाबदारी न्याय हक्काची.